मनगटातील ताकद आता रयतेला दिसू लागली होती आणि त्या निर्भीड महत्वाकांक्षेचं साक्षीदार बनलं ते रायरेश्वराचं मंदिर, जिथं शिवरायांनी 12 मावळ्यातील आपल्या सवंगड्यांसह महादेवाच्या पिंडीवर रक्ताचा अभिषेक घालून शपथ घेतली. शपथ घेतली ती या मातीत स्वराज्य स्थापन करण्याची. शिवाजीराजांना शपथ घेऊन अवघे काही दिवसच झाले होते. शिवबांचा गोतावळा आता वाढू लागला होता. नवीन माणसे सोबत येऊ लागली होती. शिवाजीराजे आपले सर्व सवंगड्यांना दूर रानावनात घेऊन जात असत व तिथं त्यांना युद्ध व तलवारबाजीचे धडे देत असत. शस्त्रांवर तर शिवबांची पकड होतीच, पण शास्त्रामध्ये देखील ते निपुण होते. शिवबा लोकांच्या समस्या ऐकून घेत व त्या दूर करत असत. याचमुळे शिवबा लोकप्रिय झाले होते व संपूर्ण पंचकृषीमधून लोक आता शिवबांकडे येऊ लागली होती. असंच दूर एका गावामध्ये काही मुले रोज शिवबांबद्दल ऐकून होती व त्यांनाही शिवबांना भेटायचे होते. ही पोरं वेषांतर करण्यामध्ये तरबेज होती. एके दिवशी घरच्यांचा निरोप घेऊन ही पोरं शिवबांना भेटण्यासाठी निघाली.
अय, कोण आहे रे तुम्ही?
पलीकडल्या गावामधनं आलो आहे जी, शिवबाराजांना भेटावं म्हणतो.
काय काम काढलं? परवानगी आहे का तुमच्याकडं?
काय नाही जी, ते खूप ऐकलंय त्यांच्याबद्दल म्हणून आलो भेटायला.
राजासनी तुम्हाला भेटायला येणार नाही. काय काम असलं तर बोला, नाहीतर निघा.
अव लय लांबून आलो आहे जी.
राजांना लय काम असत्यात. काम असलं तरच भेटता येतं. काम ना धाम येतायत राजासनी भेटायला.
हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या प्रचंड महायज्ञात छत्रपती शिवाजी महाराजांना जोड होती ती स्वराज्याच्या निडर आणि निष्ठावंत मावळ्यांची. जणू काय या मावळ्यांनी या महायज्ञात स्वतःला अर्पण केले होते. या मावळ्यांच्या या निष्ठेला साथ होती ती छत्रपतींच्या कुशाग्र बुद्धिमत्तेची आणि त्यांच्या युद्धनीतीची. छत्रपतींच्या या कुशाग्र बुद्धिमत्तेचे आणि युद्धनीतीचे उदाहरण म्हणजे गनिमी कावा. हा गनिमी कावा सफल होऊन मोहीम फत्ते होण्यामागे सिंहाचा वाटा असायचा तो म्हणजे स्वराज्यातील गुप्तहेरांचा. स्वराज्यातील हे गुप्तहेर शत्रूंची हेरगिरी करून त्यांची माहिती गोळा करीत आणि ती महाराजांकडे पोहोचता करीत. या माहितीवरून महाराज मोहिमांची आखणी करत होते. याच गुप्तहेर खात्याचा प्रमुख मावळा, ज्याला सर्व रयतेतील जन स्वराज्य छत्रपतींचा तिसरा डोळा म्हणून ओळखत होते, या मावळ्याने वेळोवेळी आपल्या प्राणांची पर्वा न करता महाराजांची पाठराखण केली.
स्वराज्य स्थापनेच्या शपथेनंतर महाराजांची कीर्ती संपूर्ण रयतभर वनव्यासारखी पसरत चालली होती. ठिकठिकाणचे लोक महाराजांची भेट घेण्यासाठी येत होते, परंतु महाराजांच्या सुरक्षेचा प्रश्न लक्षात घेता त्यांना सहजासहजी कुणाला भेटू दिले जात नव्हते. तरीही या स्वराज्याच्या चतुर्मावळ्याने महाराजांची पहिली भेट व्हावी यासाठी काय युक्ती रडवली ते आता आपण बघणार आहोत.
अलख निरंजन.
कोण महाराज आहेत रा? चल जरा बघून येऊ.
अरे थांबा थांबा, कुठे पुढे पुढे जात आहात?
हे कंच स्वामी म्हणायचं, जरा दर्शन घ्यावं म्हणतो.
अहो, आमचे स्वामी खूप थोर आहेत, असे कुणाला पण दर्शन घेता येत नाही. खूप वर्ष तप केलं आहे त्यांनी, दिव्य शक्ती आहे त्यांच्याकडे.
अलख निरंजन.
म्हणजे लय थोर दिसतायत तुमचे स्वामी.
होय, आहेतच. तुम्हाला दर्शन घ्यायचे असेल तर घ्या आणि लगेच निघा. आमचे स्वामी खूप लांबून आले आहेत आणि अजून खूप लांब जायचे आहे आम्हाला.
मग आजच्याला ठोका नाही इथंच मुक्काम, आणि उद्या सकाळच्याला लागा परत प्रवासाला.
अरे, आमचे स्वामी काय तुला असे तसे वाटले काय? ते असे कुठे पण मुक्काम करत नाहीत. दिव्य शक्ती आहे त्यांच्याकडे.
अलख निरंजन.
अव तुम्हाला फिकीर करण्याची काय जरूरत नाही बघा. शहाजी राजे भोसलेंचा कबिला आहे जी इथं. त्यांच्या पत्नी जिजाबाई आणि बाळराजे बी इथंच राहत्यात.
थांबा, मी आमच्या स्वामींना विचारतो आणि मग तुम्हाला सांगतो. आमचे स्वामी तुमच्याकडे मुक्कामास तयार आहेत, पण तुम्ही त्यांची खातिरदारी नीट केली पाहिजे.
वय वय सगळं करतो जी. मुजरा महाराज. महाराज, तुम्हाला भेटायला दूरदेशात स्वामी आले आहेत.
मुजरा महाराज.
अहो स्वामी, तुम्ही आम्हाला मुजरा करू नये. तुम्ही तर देवांचे दूत आहात.
नाही नाही सरकार, म्या कोणी साधू नाही जी. म्या आता फकस्त रामुशाच्या बहरजी आहे जी. तुम्हासनी भेटायचं होतं, त्यासाठी हा समदा खटाटोप.
भेटायचंच होतं तर सरळ सरळ यायचं ना. एवढं सगळं करायची काय गरज होती बहिर्जी?
आधी बी आलो होतो जी, पण आमासनी बाहेरूनच पाठवून दिलं.
बरं ठीक आहे, पण काम काय काढले आमच्याकडे?
काय नाही जी, तुमच्याबद्दल ऐकलं आणि तुमची सेवा करावी म्हणलं.
आमची आमची काय सेवा करणार? काय येते तुम्हाला?
तुम्ही म्हणसा ते करीन जी. मला तलवारबाजी, वेषांतर करणं, आवाज बदलणं या समध्या गोष्टी येतात जी.
वेषांतर तर पाहिलंच आणि बाकीच्या गोष्टी पण पाहूच.
वय जी, तुम्ही फक्त हुकूम सोडा.
आमचा स्वराज्य स्थापनेचा अट्टहास आहे आणि हे स्वराज्य एका गडासारखेच आहे. म्हणजे यामध्ये लागणाऱ्या गोष्टी गडाच्या बुरुजासारख्या आहेत.
आता तुमचं वेषांतर आणि बाकी कला पाहून आम्हाला तर असे वाटत आहे की या स्वराज्यगडाचा एक बुरुज पूर्ण होईल.
कोणता बुरुजजी?
गुप्तहेर बहिर्जी, गुप्तहेर. आपलं राज्य कितीही शक्तिशाली झालं तरी गुप्तहेरांशिवाय ते कमजोरच. आता तुमच्या येण्याने ती जागा भरून निघेल असं आम्हाला वाटते. आणि हे स्वराज्य म्हणजे आपलं राज्य. आता जे काय करायचं ते मातीसाठी, या सह्याद्रीसाठी आणि या माणसांसाठी.
वैजी, तुम्ही म्हणसाल तसंच होईल.
बरं, आम्ही येतो आता.
वैजी.